परळीमध्ये 90-92 पासून जी सत्ता आली, सत्तेच्या जीवावर जे काही मस्तावले, ज्यांच्याकडे पैसा आला, बोगसगिरी आली, हा प्रकार मूळ कुठून घडला, कशामुळे यांनी उचललं, याचा तपासात या यंत्रणा झाला पाहिजे.
परळीतील सत्तेची अनेकांना मस्ती. shivraj diwate मारहाण प्रकरणावरून खासदार बजरंग सोनवणेंचा थेट वार. बीडचे खासदार बजरंग सोनवणेंनी आज शिवराज दिवटेची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. त्यानंतर परळीतील गुंडागर्दीवरून सोनवणेंनी हल्लाबोल केलाय. परळीमध्ये 1990 ते 1992 पासून सत्ता आहे. या सत्तेची मस्ती अनेकांना आली आहे, अशा शब्दात बजरंग सोनवणेंनी हल्लाबोल केलाय. खासदार बजरंग सोनवणेंचा निशाणा थेट वाल्मिक कराडसह धनंजय मुंडेंवर असल्याची चर्चा आहे.
आमचं समाधान त्या 7 जणांवर ताब्यात घेण्यावर नाहीये. हा प्रकार मूळ कुठून घडला, कशामुळे यांनी उचललं, याचा तपासात या यंत्रणा झाला पाहिजे. जे जलालपूर जिथं मूळ आहे त्या जलालपूरमध्ये काय घटना घडली, तिथं कशामुळे हे केलं, त्याच्याप्रमाणे त्याच्यावर सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. आणि या कारवाईतून जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही समाधान नाही.
त्यांना एवढी हिंमत येते कुठून? यांना कुणाचं पाठवलं?
नाही, मग याच्यात हिंमत येते म्हणजे तेच बोलतो ना, यांना परळीमध्ये 90-92 पासून जी सत्ता आली, सत्तेच्या जीवावर जे काही मस्तावले, ज्यांच्याकडे पैसा आला, बोगसगिरी आली, आज हा विषय आणखी प्रचंड परळीच्या बाबतीत खूप वेगळा वेगळा विषय, त्या विषयात आज ते विषय नाही घालायला पाहिजे, पण तुम्हाला कशी मस्ती येते ते सांगतो.
बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण पाहतोय, या अनुषंगाने तुम्ही खासदार म्हणून गृहमंत्र्यांकडे काही पाठपुरावा करणार?
मी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री त्यांना वेळ मागितलेली, बहुतेक 27 तारखेला या म्हणून त्यांच्या खालच्या लोकांनी मला, मी त्यांना रात्रीच बोललेलो आहे, तर आणखी कन्फर्म वेळ नाही, पण 27ला वेळ मिळण्याचा अंदाज आहे. 27ला जर मला वेळ मिळाली तर मी जाणार, अजितदादांना पण भेटणार पालकमंत्री म्हणून, आणि खूप कर्तव्यदक्ष काम करतात असं त्यांची ख्याती आहे, त्याच्यामुळे त्यांना पण भेटणार. आणि मी त्यांना एकच मागणी करणार की बीड जिल्ह्यासाठी, कारण मी केलेली मागणीच आहे, मी केलेली मागणी मान्य करायची का नाही, विरोधी पक्षाचा खासदार आहे, हा त्यांचा अधिकार आहे, पण कसं त्याला आपल्याला आपल्याला जसं पाहिजे तसं करून घ्यायचं हे पण मला माहित आहे. पण मी संविधानाच्या कायद्यामध्ये चौकटीमध्ये मला जो अधिकार आहे त्या अधिकारानं त्यांना मागणी करणार आहे की बीड जिल्ह्यासाठी एक SP लेवलचा नवीन अधिकारी नियुक्त करा, त्याच्या खाली सगळी टीम द्या. एखादा गुन्हा झाला की त्याला SIT नियुक्त होते, कव्हर करणार, त्याच्यापेक्षा एक अधिकारी नेमा, आणि अधिकारी जर नेमला तरच आपल्या बीड जिल्ह्यामधलं परळीतलं चाललेलं जी पिलावळ जी आमच्या पार बीड जिल्ह्याच्या टोकापर्यंत येईल, इकडे आंबोऱ्यापर्यंत, ती कुठंतरी थांबेल आणि परळीवाल्यांना थोडंसं या गुंडगिरी करणाऱ्यांना ती कुठंतरी चपराक बसेल असं मला वाटतं.
2 दिवसापूर्वी शिवराज दिवटेला परळीजवळच्या टोकवाडी शिवारात अमानुषपणे मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ समोर आला होता. आता या प्रकरणात बजरंग सोनवणेंनी थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे कारवाईची मागणी करत हा मुद्दा लावून धरण्याचे संकेत दिलेत. बीडहून योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.